नमस्कार, मी अंजली, अंजली स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनाचा ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा अर्धी वाटी दही, एक मोठी वाटी बेसन घेतले मी, पिठी साखर घेतले, चिमूटभर हळद घेतल्या, एक चमचा चवीपुरतं मीठ घेतले, दोन चमचे तेल घेतले आणि एक इनो घेतलाय. आता हे बॅटर बनवण्याचे साहित्य आहे. वरनं जो आपण तडका घालणार आहोत त्यासाठी साहित्य: मीठ, सफेद तीळ, मोहरी, तेल, कढीपत्ता, पिठी साखर, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि तीन हिरव्या मिरच्या त्या मी मधून बारीक अशा चीर पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी आपण बेसन घेऊया, दही टाकूया, चिमूटभर हळद त्यात, आणि दोन चमचे आपण तेल घेतलेलं तेल घालूया, चवीपुरतं मीठ आणि थोडी अर्धा चमचा पिठी साखर टाकूया. आणि ह्यात आपण आता लागेल तसं अर्धा कप थोडंसं पाणी घालून हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. पाणी लागेल तसं घालूया. अजून आपण जरा पाणी घालून घेऊया आणि असं फेटून चांगलं आपण घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळ्याला जाळी चांगली सुटते. हे मिश्रण आपलं आता चांगलं पाच मिनिटं फेटून झाले. आता हे पाच मिनिटं आपण झाकण ठेवून जरा ठेवून देऊया. आपण ठेवले त्यासाठी आपण आता ढोकळा उकड उकडत ठेवण्यासाठी पाणी उकळाय ठेवूया. एका टोपात मी पाणी उकळी येण्यासाठी ठेवलं आहे.
डबा घेतलाय कुकरमधला, ह्याला असं भरपूर असं तेल लावून घेऊया, जेणेकरून आपला ढोकळा ह्याला चिकटणार नाही. तेल चांगलं लावून घ्यायचं आहे. आता ह्यात आपण इनो घालून एक सेकंड आपण चांगलं फेटून घेऊ. डब्यात आता मिश्रण आपण उकडत ठेवण्यासाठी घ्यायचं आहे. आता हे आपण उकडत ठेवूया. पाण्याला चांगली उकळी आले. आता यात आपण एक खाली जाळी टाकू आणि आता हा डबा त्यासाठी उकळत ठेवण्यासाठी वाफलत ठेवण्यासाठी ठेवून देऊया. उकळी आली असेल पाण्याला तर ढोकळ्याला चांगली जाळी सुटते, ढोकळा दबला जात नाही. याच्यावरती आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटं आपण उकडून घ्यायचं आहे. आता आपण ढोकळा वापरलाय का ते बघूया. व्यवस्थित असा वापरून झाला आहे. आपण सुरी एक घालून बघू. आता हा थोडासा आपण थंड करून घेऊया. ढोकळा आपण आता ताटात काढून घेऊया. एका ताटात काढून घेतलाय आपण. आता याला कट करून घेऊया. छान अशी जाळी सुटले. आधी आपण मधून कट करूया. अशा पद्धतीने आपण कट करून घेतलाय. ढोकळा आपण आता कट करून घेतलाय. मी अर्ध्याला वर वाटी पाणी घेतले, त्यात आपण दीड चमचा पिठी साखर टाकून घेऊया. पिठी साखर किंवा साखर टाकली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे चांगलं चमच्यानं मिश्रण मिक्स करून ह्या ढोकळ्यावरती आपण हे पाणी टाकायचं आहे.
हे अशा पद्धतीनं सर्व हे मिश्रण ह्या ढोकळ्यावरती आपण घालून घ्यायचं. सर्व मिश्रण घालून झाले. आता आपण तर आपण आता तडका देऊया. त्यासाठी आपण आता तडका देऊया. त्यासाठी एक चमचा तेल घालूया, कढीपत्ता, मोहरी, हिंग, अर्धा चमचा हिंग घेतलाय, हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक तीळ, कोथिंबीर अजून टाकूया आपण. त्यात थोडंसं पाणी घालून दोन मिनिटं आपण झाकण ठेवून करून घेऊया. मिरची मऊसूत होईपर्यंत. एक मिनिटं झाले, आता मिरची मऊ झाले. आता आपण याचा तडका देऊया. आता हे आपण तडका दिलेला ह्याच्या ढोकळ्यावरती आपण देऊया. ढोकळ्याला आपण तडका दिलाय, छान असा ढोकळा तयार झालाय. बघू शकता ढोकळ्याला जाळी किती छान सुटले. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर,
सबस्क्राईब करा.